ब्रम्हांडपदी श्री सप्तशक्ती महाग्रंथ श्री हिंदू धर्मग्रंथ 25/12/1995 सोमवार नाताळ या दिवशी माहिती आलेली आपण बघूया. श्री हिंदू धर्म, श्री ख्रिश्चन धर्म हे श्री परमेश्वरी शक्ती यांनी निर्माण केलेले आहेत. श्री हिंदू धर्म हा प्रत्यक्षात श्री शिवशंकर यांनी मानवामध्ये स्थापन केलेला आहे. या धर्माचे संस्थापक श्री शिवशंकर हेच आहेत व श्री ख्रिश्चन धर्माची स्थापना श्री कालभैरवनाथ यांचा अवतार श्री चरपटीनाथ यांनी स्थापन केलेला आहे. श्री ख्रिश्चन धर्माचे संस्थापक श्री चरपटीनाथ हेच आहेत. तेथील दहाही ग्रहावर श्री चरपटीनाथ यांनी श्री ख्रिश्चन धर्माची स्थापना केलेली असल्यामुळे व तेथील प्रमुख असल्यामुळे तेथील सर्व अधिकार तसेच त्यांच्या आधिपत्याखाली तेथील दहाही ग्रहावरील कारभार व्यवस्थित होत आहे व आपल्या पृथ्वीवर श्री चरपटीनाथ यांनी म्हणजे त्यांचा अवतार श्री येशू ख्रिस्त यांनी श्री ख्रिश्चन धर्माची स्थापना केलेली आहे. जेवढा श्री हिंदू धर्म यांना मान आहे तेवढाच मान श्री ख्रिश्चन धर्म यांना आहे. श्री चरपटीनाथ यांनी आजपर्यंत जगाच्या कल्याणासाठी जेवढे काही अवतार घेतलेले आहेत व येथून पुढे जेवढे अवतार घेणार आहेत त्या सर्व अवतारमध्ये जगाच्या कल्याणासाठी सर्व प्रकारचा त्रास, दुःख, अतिशय भयानक वेदना, संकटे भोगलेली आहेत व भोगत आहेत. अतिशय भयानक त्रास शांत डोक्याने सहन करीत आहेत. त्रास सहन करावा लागत आहे. त्यांना कधीही कसलेही सुख मिळू शकत नाही. तसेच त्यांना कधीही वैयक्तिक सुखाची, कष्टाच्या फळाची अपेक्षा करीत नाहीत किंवा ते करणार नाहीत. त्यांना त्यांच्या प्रत्येक अवतारामध्ये श्री परमेश्वरी शक्ती यांनी जे काही कार्य त्यांच्यावर सोपवलेले असते ते कार्य ते प्रामाणिकपणे शेवटपर्यंत करीत राहतात. त्यांना कसल्याही सुखाची अपेक्षा अथवा दुःख राहत नाही. त्यांचा कोणत्याही अवतारामध्ये त्यांना कसलाही स्वार्थ राहत नाही.
हे चरपटीनाथांबद्दल आपण आता बघितले. श्री चरपटीनाथ यांच्या अवतारामधील कोणते श्री दैवत हे जेवढे शांत असतात दिसतात ते तेवढेच किंवा त्याही पेक्षा अतिशय जास्त रागीट क्रोधिष्ठ असतात. त्यांना आपल्यावर जबाबदारीने सोपवलेले जगाचे कल्याण करण्याचे कार्य पूर्ण करण्यासाठी ते अतिशय शांत राहत असतात. त्यांना शांत राहावे लागत आहे. त्यांना कोणत्याही गोष्टीचा अतिशय राग क्रोध आला असता त्यांच्या कपाळावरील तिसरा डोळा गुप्त रूपाने उघडला जातो व त्यांच्यासमोर जी काही शक्ती संकट असेल ते जळून भस्म होत असते. त्याच्यावर ते सहज विजय मिळवतात. त्यांच्या कपाळावरील तिसरा डोळा उघडत असतो म्हणजेच त्यांची दैवी शक्ती संपूर्णपणे क्रोधिष्ठ होऊन जागृत होत असते व त्यांच्यासमोर जे संकट आव्हान असेल ते पूर्णपणे जळून नष्ट भस्म होते व ते त्याच्यावर ते सहज विजय मिळवतात. म्हणूनच त्यांना किती कसलाही त्रास झाला असता त्यांना राग क्रोध येत नाही. रागावर त्यांचे पूर्णपणे नियंत्रण आहे. त्यांना किती राग क्रोध आला असता ते अतिशय शांतपणे संयम ठेवून त्रास सहन करतात. श्री चरपटीनाथ यांना जर कोणत्याही गोष्टीचा राग अथवा क्रोध आला किंवा त्यांनी मनामध्ये काही आणले असता त्यांना जगामध्ये ब्रह्मांडामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही. कोणतीही अशक्य गोष्ट ते सहजपणे शक्य करू शकतात, करतात. चरपटीनाथ यांच्याबद्दल आपण बघतोय. श्री शिवशंकर यांनी प्रत्यक्षात ब्रह्मांडपदी पुण्येश्वरी श्री शिवशंभो राजा रामेश्वरी या स्थानावर सर्व मानवांच्या कल्याणासाठी श्री हिंदू धर्म स्थापन केलेला आहे. त्या प्रसंगी ब्रह्मांडामधील श्री सूर्य, श्री चंद्र, श्री नवग्रहाचे सर्व ग्रह व सर्व दैव दैवते या स्थानावर हजर राहिलेली होती. तेव्हा श्री शिवशंकर यांचे मूळ 12 ज्योतिर्लिंग, मूळ 12 अवतार पूर्ण झाल्यानंतर त्यांनी श्री हिंदू धर्म यांची स्थापना केलेली आहे. श्री हिंदू धर्माचे प्रतीक चिन्ह म्हणून श्रीफळ म्हणजेच श्री नारळ हे ठरवलेले आहे. श्रीफळ श्री नारळ हा अवतार म्हणजेच श्री हिंदू धर्म सर्व दैव दैवते व मानवामध्ये मानला जात आहे व श्री ख्रिश्चन धर्माचे चिन्ह प्रतीक श्री क्रास हे आहे. श्री चरपटीनाथ यांनी स्वतःचा त्या अवताराचा बळी देऊन क्रास हे चिन्ह ठेवले आहे. आपल्या पृथ्वीवर श्री हिंदू धर्म म्हणजे श्री नारळ या चिन्हाची पूजा ब्रह्मांडाच्या व मानवाच्या शांततेसाठी आपल्या पृथ्वीवरील ब्रह्मांडपदी पुण्येश्वरी श्री शिवशंभो राजा रामेश्वरी या स्थानावर झालेली आहे व श्री क्रास या चिन्हाची ब्रह्मांडाच्या व मानवाच्या शांततेसाठी पूजा तेथील दहाही ग्रहावर श्री चरपटीनाथ यांना केलेली आहे. या प्रसंगी तेथे देखील श्री सूर्य, श्री चंद्र, श्री नवग्रहाचे सर्व ग्रह व सर्व दैव दैवते या प्रसंगी तेथे देखील हजर राहिलेले होते. श्री काल भैरवनाथ यांनी जगाच्या कल्याणासाठी जे मूळ 12 अवतार घेतलेले आहेत त्यामध्ये सर्वात श्रेष्ठ मूळ 6वा अवतार श्री चरपटीनाथ हे आहेत. सर्व अवतारामध्ये सर्वश्रेष्ठ असा हा अवतार मानला गेला आहे. श्री शिवशंकर यांच्या बरोबरीने श्री चरपटीनाथ हा अवतार समजला मानला जातो. सर्व दैव दैवतामध्ये श्री चरपटीनाथ यांना श्री शिवशंकर यांच्या बरोबरीने मान असून त्यांना त्यांचे उजवा हात मानला जातो. शिवशंकरांचा उजवा हात म्हणून श्री चरपटीनाथ यांना मानतात. परंतु श्री चरपटीनाथ हे त्यांचे सद्गुरू श्रीनाथ मस्कोबानाथ महाराज यांना ते सर्वश्रेष्ठ असे मानतात. त्यांना ते पहिला मान देतात. तसेच त्यांना विचारल्याशिवाय आपले कोणतेही कार्य ते करीत नाहीत. ब्रह्मांडामधील संपूर्ण ग्रहामध्ये, दैवदैवतामध्ये व मानवामध्ये श्री शिवशंकर यांना जेवढा मान प्रतिष्ठा आहे तेवढीच प्रतिष्ठा मान श्री चरपटीनाथ यांना श्री शिवशंकर यांचे बरोबरीने आहे. श्री चरपटीनाथ हे श्री कालभैरवनाथ यांचे अवतार म्हणजेच श्री शिवशंकरच आहेत. म्हणूनच ब्रह्मांडामधील त्या दहाही ग्रहावरील सूर्याच्या वर श्री शिवशंकर यांचे पूर्ण वास्तव्य आहे व तेथील चंद्रावर श्री पार्वती माता यांचे पूर्ण वास्तव्य आहे. म्हणजे आपल्या सूर्याच्या ज्या डाव्या बाजूला जे एका वेळी 10 पृथ्वी आहेत, तिथं जे एक सूर्य आणि एक चंद्र आहे, तर तेथील सूर्यावर प्रत्यक्षात श्री शिवशंकर हे आहेत थांबून, आणि तेथील चंद्रावर श्री पार्वती माता हे प्रत्यक्षात थांबून आहेत. याच्याशिवाय मग ते दुसऱ्या कुठल्याही ह्याच्यावरती प्रत्यक्षात स्वतः थांबून नाहीत, फक्त तिथंच आहेत. श्री हिंदू धर्मामध्ये श्री नारळ हे शांततेचं प्रतीक चिन्ह आहे. श्री नारळ हे स्वतःचा बळी देऊन जगात ब्रह्मांडात शांतता निर्माण करीत असतात. दोन्ही धर्मामध्ये त्यांचे जे चिन्ह आहे ते दोन्ही चिन्ह आपला स्वतःचा बळी देऊन जगामध्ये शांतता निर्माण करतात, तसा प्रयत्न करतात. श्री नारळ जसा स्वतःचा बळी शांततेसाठी देतो, तसाच बळी श्री चरपटीनाथ यांचा अवतार श्री क्रास रूपाने चिन्हाने स्वतःचा बळी देतो आहे. दोन्ही चिन्ह जगामध्ये ब्रह्मांडात शांतता निर्माण करण्यासाठी तसा प्रयत्न करण्यासाठी स्वतःचा बळी देतात. ब्रह्मांडामधील ग्रहाची दर्शवणारी मालिका व श्री चरपटीनाथ यांचे श्री येशू ख्रिस्त यांचा अवताराचा बळी असे मिळून श्री क्रास या चिन्हाची निर्मिती झालेली आहे. या दोन्ही धर्मामध्ये दोन्ही चिन्हांना अतिशय मानाचे स्थान आहे. तसेच श्रीफळ श्री नारळ यांना कोणत्याही श्री दैवदैवतांच्या पुढे बळी दिल्यामुळे त्या दैवतेची शांतता होत आहे. म्हणून श्री नारळ यांना कोणत्याही दैवतांच्या तसेच मानवामध्ये अतिशय श्रद्धापूर्वक मान आहे. आपला सूर्य आहे, त्याच्या उजव्या बाजूला म्हणजे उत्तर दिशेकडे जे 10 ग्रह आहेत त्याच्याजवळ नवग्रहाचे जे 7 ग्रह आहेत, शिवाय त्याच्या शेजारी अजून 3 ग्रह असून नवग्रहाचे 10 ग्रह आहेत. सूर्य व चंद्र धरून नवग्रहाचे 12 ग्रह होत आहेत. तसेच त्या ग्रहावर वेगवेगळ्या दैवतांचे प्रत्यक्षात वास्तव्य आहे. तसेच आपल्या सूर्याच्या उजव्या बाजूला म्हणजेच उत्तर दिशाकडे या ग्रहाच्या शिवाय अजून ग्रह मालिका नाही.